असे वाघ नाही तयार करता येतील.
ऐका, तुम्हाला रेंज कळती, तुम्हाला सगळ्यात एक लक्षात यायला पाहिजे का तुम्ही तर आता ड्रोनची व्यवस्था करायला पाहिजे होती, त्याचा ट्रॅप लावायला पाहिजे होता, तुमचे डिपार्टमेंट वाले सोडायला पाहिजे, सिक्युरिटीची व्यवस्था, या गोष्टी चालू करा ना तुम्ही.
मग हे अशिक्षित आहे का? यांना कळत नाही का हे?
माणूस आला का?
अधिकारी अशिक्षित असेल.
घ्या पटापट बोलून घ्या.
यांच्या डिग्र्या तपासा.
शेळी नाही मेली, शेळी नाही मेली, एक महिला मेली.
अहो, हो, या गोष्टी जर दादाला कळतात, मग या तुम्हाला का कळत नाही?
शेळी नाही मेली.
तुम्ही अधिकारी असून.
आम्ही येऊ बंदुका घेऊन इथं. येऊ का?
मॅडम, या गोष्टी आता दादा बोलले, या गोष्टी दादाला कळतात, मग हे अधिकारी असून यांना का कळत नाही? यांचे डिग्री तपासा, यांना राजीनामा घ्या यांचा.
यांची कर्तव्य कळत नाही का?
यांचा राजीनामा घ्या.
चालू करा चला, खांदा वग चालू करा, वगाचं गाणं बिणं चालू करायचं, करा चालू.
शांत बसा. आता काय म्हणू?
हो, बसा खाली.
ए, ऐका.
सगळ्यात महत्वाचं का तुमच्यासाठी
हे बघा, आपल्यासाठी.
सगळ्यात महत्वाचं का तुमच्या समस्या तुम्हाला ऐकायच्यात आणि तुम्ही जर एकमेकामध्ये जर एकत्र जर नसाल आणि कोणालाच काही कळत जर नसेल तर उपयोग नाही. सगळ्यात महत्वाचं हे जे संकट आलेलं आहे त्याचा जो काय तुमच्यावर आक्रोश आहे तुमचा, त्याच्यासाठी आपण आता इथं साहेब आलेले आहेत, ते समोर उभे राहतील. एकेकाने शांततेत मुद्दा मांडा. जर सगळ्यांनी जर आरडाओरडा आणि गोंधळ जर केला तर उपयोग नाही. माझं फक्त एकच म्हणणं आहे, साहेब पुढे या तुम्ही.
ताईंना पुढे घ्या.
हे मागं सरका.
शांत बसा, खाली बसा. खाली बस.
हे बघा,
रोहन, जागा द्या ना थोडीशी मला.
2 मिनिटं तुम्हाला एक काम करा, तुम्ही बोलता का?
हे आहे ना, शूटिंग काढायला.
2 मिनिटं थांब, त्यांना बोलून होऊ दे.
ए, राहू दे रे बाबा.
एखाद्याला चक्कर येऊन पडलं तर काय करणार?
बाया, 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 उन्हात बस, बस. बाया उन्हात आहे.
बसा. आणि त्यांना विचार मांडा, फक्त विचार मांडा, विचार मांडा. तुमचा काय विचार आहे? साहेबांना भावना कळवा.
तुम्हाला समजतंय का? तुम्ही आपल्या आपल्यातच आपण गोंधळ करतोय. आपण काय नेतृत्व करणार आहे, काय लोकांना संदेश देणार आहे, काय बोलणार आहे आपण?
बघा, ज्याला बोलायचं
आपल्या आपल्या
थांब ना.
साहेब तुम्ही हो शेठ.
आपल्या आपल्या समस्या आपण मांडतोय.
दादा तुम्ही विचार मांडा.
2 मिनिटं. माझं म्हणणं काय आहे, मी काय मुद्द्याचं बोलणार आहे, बाकी बोलणार नाही. साहेब, सगळ्यात महत्वाचं, महिन्याला घटना घडत होती ती 8 दिवसाहून 8 दिवसानंतर आता एक एक दिवसावर आली. सगळ्यात महत्वाचं इथं प्रॉब्लेम असा झालेला आहे का जी काळवाडीला घटना घडली तोच नरभक्षक बिबट्या इथं आलेला आहे. तो एक भाग असा का जर तो नरभक्षक बिबट्या तिथं होता तर तो तिथं जेरबंद करण्यात का आला नाही, हा सगळ्यात महत्वाचा विषय आहे. बाकीचे बिबटे भरपूर आहेत, त्याच्याबद्दल तर वेगळाच विषय आहे, पण हा बिबट्या पहिला जेरबंद व्हायला पाहिजे होता.
त्याचं तेवढंच उत्तर द्या आता तुम्ही. थांबा, त्यांना बोलू दे, थांबा.
दुसरा भाग असा का तो बिबट्या इथं आल्यानंतर काही ग्रामस्थांनी पाहिला, त्याच्यानंतर त्याचे एक जनावर इथून घेऊन गेले काल का परवा, बरोबर का ना? कालच, हा, काल ती कालवड जर नेली, त्याची तक्रार पण दिली, तर कालच्या काल तो परत इथं ट्रॅप लावायला पाहिजे होता आणि तो जेरबंद करायला पाहिजे होता. एक भाग बरं, आज सकाळी घटना घडले तर तुमचे अधिकारी आले, त्यांनी वक्तव्य चांगली केलेली नाही. एक भाग. त्याच्यानंतर तुम्ही नंतर आले. सगळ्यात महत्वाचं का तो बिबट्या आता अजून पण तुमचे पिंजरे आले नाही.
थांब, थांब. ए, थांब, ए, थांब ना. ए, आधी त्यांना बोलू दे. अरे त्यांना बोलू द्या ना.
थांबा थांबा, बोलू द्या.
लावला नाही पिंजरा रात्री. ते म्हणजे आम्ही लावित नाही रात्री पिंजरा.
माझं म्हणणंच ते ना, पिंजरा आणून उपयोग काय आहे? तो ट्रॅप केला पाहिजे, तो लावला पाहिजे, त्याच्या सगळ्या गोष्टी.
अधिकारी तुमचीच हे नाही.
त्याच्यानंतर का तुम्ही आता आले, आल्यानंतर अजून पण तुमची स्वॅप घ्यायला टीम आलेली नाही, तुमचे ड्रोन आले नाही इथं, तुमचे तो बिबट्या बंद करण्यासाठी तो ट्रॅप केलेला नाही अजून. तुम्ही तो कुठं गेला याचा तुम्हाला तपास नाही, तुमचे पिंजरे इथं अजून पोहोचलेले नाहीये. ही सगळी सिस्टीम जर रोज या घटना जर घडत असतील
ए, ऐका रे, ऐका, ऐका, ऐका.
ए, गप रे.
ए, थांबा, बोलू नका कोणी.
5 मिनिटं थांब.
खाली बस रे.
तर या घटना जर वारंवार घडतायत तर इथं माझी सगळ्या तालुक्यातील सगळ्या नागरिकांच्या वतीनं विनंती राहील का तुम्ही जुन्नर तालुक्यासाठी बिबटे मारायची परवानगी आम्हाला द्या.
ए, खाली बस.
ही परवानगी तुम्ही दिली नाही तर आम्ही बिबटे मारून टाकणार.
मानधन सुद्धा नको तुमच्या आम्हाला. कारवाई करायची नाही
ऐका रे.
साहेब. बोला बोला.
ए, ऐका.
ए, थांबा थांबा, बोलू दे त्यांना. हा, बोला, साहेबांना बोलू द्या.
या
बोला पटापटा तुम्ही.
एक मिनिट, साहेबांना बोलू द्या. एवढ्या घटना घडून सुद्धा जर तुमचं डिपार्टमेंट या गोष्टीला उदासीन असेल तर पुढची घटना घडण्याआधी तुम्ही राजीनामा देणार का?
आवाज निघन का?
हा.
जर तुम्हाला ते जमत नसेल तर तुम्ही त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही तुम्हाला.
आता ज्या वेळेत नाही आली.
बर,
हे म्हणून.
हा, बाकीचं बोला आता कोणाला?
साहेबांना बोलू द्या.
ओ भाऊ, ओ भाऊ,
नाही नाही नाही, यांचं होऊ द्या साहेब.
नाही, पहिला मुद्दा समजून घ्या. घटना घडली 7:30ला, तुम्ही अधिकारी असून तुम्ही आले 10:30ला. हे पहिले सगळ्यात चुकीची घटना आहे, लक्षात घ्या. कुठेही जाऊ द्या, आम्हाला कारण नकोय, आम्हाला कारण नकोय.
ठीक आहे, ठीक आहे साहेब, त्यांचं होऊ द्या सगळं, त्यांना बोलू द्या, लोकांना बोलू द्या.
सर्वसामान्याचं जगणं एवढं भयानक झालंय. लहान लहान मुलं शेतावरती काम करण्यासाठी मजूर येते नाही आणि ह्या रोजच्याच घटना आहे. तुम्ही फक्त यायचं, पंचनामा करायचे, 25 लाख लागायचे. 25 लाखासाठी कोणी आहे? सगळ्यात मोठा लोकांचा जीव आहे, जीव वाचला पाहिजे. जोपर्यंत वनमंत्री आणि मुख्यमंत्री येत नाही तोपर्यंत आम्ही ही बॉडी उचलून देणार नाही.
बरोबर आहे,
अधिकारी कोणाला अटक करायची तर करा. काही फरक पडणार नाही.
वाघ मारला म्हणून
बसा बसा खाली बस झालं. मेन मुद्दा झाला बस.
मागच्या झालेल्या आहेत, वाईट घटना आहेत, आम्हाला दुःख आहे त्याचं. नुसतं आम्ही प्रयत्न करत नाही असं नाही आहे, सातत्यानं आम्ही त्याच्यामध्ये आहोत. तुमचा विश्वास बसत असेल नसेल माहित नाही, परंतु काल मी स्वतः रात्री इथं त्या आयुष शिंदेच्या घरी होतो 8 वाजेपर्यंत. त्यानंतर सकाळी मला मुंबईला जावं लागत असल्यामुळे मी तिकडे निघालो होतो. ठाणे जिल्ह्यातून मी जसं मला माहिती मिळाली तसं परत आलो. आणि तुमच्या दृष्टीनं उशीर झालाय त्याच्याबद्दल मी माफी मागतो तुमची सगळ्यांची, कारण उशीर झालाय असं तुमचं म्हणणं आहे तर मान्य आहे ते, ठीक आहे. कारण एक तासामध्ये पोचायला पाहिजे होतं असं तुमचं म्हणणं आहे. मला जसं समजलं तसं मी तिथून निघालो आणि पोचलो. महत्वाचा मुद्दा हा आहे की बिबट्यांची समस्या अतिशय गंभीर आहे याची जाणीव आम्हाला आहेच, नाही असं नाही आपल्याला वाटत असेल. कारण एखादा माणूस मरतो, एखादा मूल एखाद्या घरातलं मूल जातं तर स्वतःचं मूल आहे असं समजूनच आम्ही त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे अशी अपेक्षा असते आणि तशी भावना असतेच आमची. जसं आज महिला गेली एक आजी, ती पण आमची आई, माझ्या दृष्टीनं ती आई आहे माझी. तर त्याच्याबद्दल दुःख आहेच आहे, त्याच्याबद्दल काही वाद नाही.
शांत बसा.
आता महत्वाचा मुद्दा हा आहे की पिंजरा
ऐका
एका एका गोष्टीचं मी तुमचं जे काही प्रश्न
हा सांगतील, प्रत्येका एकेकाने विचारा.
पिंजरा इथं आला होता पण लावला नाही, हे पहिला प्रश्न आहे तुमचा. खरं म्हणजे जेव्हा लेंडेस्थळला घटना झाली त्याच्यानंतर याला झाली वाडीला आणि आज इथं झाली, तर आमची कारवाई तिकडून चालूच होती कंटिन्युअस. आपल्याकडे जेवढे पिंजरे आहेत दुसरीकडे सगळे पिंजरे आणून आपण इकडे लावत होतो. आता इकडच्यासाठी सुद्धा म्हणजे मी सूचना दिलीच होती की आपल्याला थांबायचं नाही, उंब्रज आणि पिंपरी पेंढारमध्ये सुद्धा पिंजरे लावायचे म्हणून आम्ही आधी सुरुवात केली होती. परंतु पिंजरे नाशिकवरून पोचायला रात्री 9 वाजले आणि रात्री काही पिंजरे लावणं शक्य नव्हतं, त्यामुळे पिंजरे लावता आले नाही. खरं म्हणजे दुःख या गोष्टीचं आहे की पिंजरा लावला असता तर हा जीव वाचला असता.
वाचलं असतं. खरंच खरंच मला सुद्धा वाटतंय, जेव्हा मी तिथून निघालो तेव्हाच मला वाटत होतं की कालच परवाच सूचना दिली होती आणि काल पिंजरे मागवले पण होते, जर लावला असता तर निश्चित हे जीव वाचला असता. महत्वाचा विषय आता सत्यशील दादांनी जो उपस्थित केला की रोजचं जगणं अवघड झालंय, जीव म्हणजे जीव मुठीत घेऊन जगावं लागतंय. आमच्या टीम इथं असतात, गस्त करतात, लोकांना सांगतात किंवा तुम्ही
ऐका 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 ऐका
हो ऐका ऐका ऐका
अरे ऐका ना, ऐका ना,
ज्याला बोलायचं नाही
ऐकून घ्या ना.
बरोबर आहे त्यांचं.
अधिकारी काय म्हणतात, उभं राहून काम करा शेतात, उभं राहून त्यांचं काम करायचं.
काही तर गैरसमज आहे, उभं राहून काम करणार असं म्हणणार नाही आम्ही. जर कोण म्हणलं असेल
अधिकारी काय काय म्हणतात ना, उभं राहून काम करा.
ताई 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 एक मिनिट.
महत्वाचा मुद्दा बोलतो आता, महत्वाचा मुद्दा बोलतो की ह्या नरभक्षक बिबट्याचं काय करायचं? नुसतं पिंजऱ्यात पकडून आता चालणार नाही, पिंजऱ्यात पकडायची वाट पाहून चालणार नाही, तर त्याला शूट करायची परवानगी आम्ही मागतो, कारण परवानगी वरून घ्यावी लागते.
नाही, नाही,
मिळाली पाहिजे.
दोन मिनिटं, दोन मिनिटं तसं नाही. मला एक मिनिट, मला काय एक मिनिट, एक मिनिट थांबा. एक मिनिट थांबा.
परवानगी
नाही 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 नाही, ऐका, ऐका, ऐका.
बसल्या जागी.
नाही नाही
बसल्या जागी.
नाही नाही, दोन मिनिटं.
ए, बोलू द्या ना त्याला.
नाही, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका तुम्ही बाळा, 2 मिनिटं ऐक.
त्यांना सांगा.
हा, हे बघा, नाही तसं नाही, नाही वाट पाहिजे ना.
वाट पाहणार नाही.
मी तुम्हाला ते सांगतो.
वाट नाही पाहिजे, वाट नाही पाहिजे.
सोलापूरला नरभक्षक बिबट्या हा जुन्नर तालुक्यातून तिथं गेला होता, मी सांगतो तुम्हाला. आणि त्या नरभक्षक बिबट्याला मारायचे आदेश दिले होते आणि तो नरभक्षक बिबट्या मारला होता, बरोबर?
मारला होता.
आता आम्ही आदेशाची वाट बघायची नाहीये.
नाही, नाही.
तुम्ही काय करा,
आणि आदेश
बिबट्या शूट करायला आदेश द्या.
आदेश द्या.
तुमचा आदेश
या पब्लिक आहे ना, या पब्लिक मध्ये आदेश द्या तुम्ही.
मला सांगा,
बिलकुल वाट पाहणार नाही.
खाली बस. कवर वाट पाहिजे.
सारखा.
हे मंत्रालयाच्या पातळीवरून व्हायला पाहिजे साहेब.
ए, ऐका.
संविधानामध्ये हा कायदा नव्हता. वन्य प्राणी संरक्षण कायदा मूळच्या संविधानात नव्हता. हा आता घुसडलेला आहे काही प्राणी मित्रांच्या आगाऊपणामुळे. कुत्र मारायचं नाही, बिबट्या मारायचं नाही, काही डुकर मारायचं नाही, कसले कायदे काढले? माणसाने राहायचं कसं?
ए, ऐका ना, हो.
ताबडतोब वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द झालाच पाहिजे.
हा सगळ्यात महत्वाचं कायदा.
कायदा रद्द झाला पाहिजे. आम्ही त्या बिबट्याचा बंदोबस्त करतो.
दादा तुमचा दादा तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही हा मुद्दा मांडला तो मी अभिनंदन करतो.
तुमची गरज नाही आम्हाला.
पण सगळ्यात महत्वाचं, तो बदलस तोपर्यंत आमच्या लोकांनी तेव्हा शूट करायचे आदेश मिळाले पाहिजे.
एक मिनिट.
हा,
कोण शेतकरी सांगा.
मिळाला, मिळाली पाहिजे.
ए ऐका,
ए, बाबा, दादाला बोलू द्या.
हो जरा ऐका, अधिवेशन घेतलं तुम्ही या प्रश्नावर एक दिवसाचं उद्याच्या उद्या अधिवेशन घ्या आणि उद्याच्या उद्या हा कायदा रद्द करा. काही हरकत नाही.
मला काय म्हणायचंय, हो, मला काय म्हणायचंय, वाघ जर एखाद्याने मारला तुम्ही लगेच येणार त्याला उचलायला. हो म्हणणार का तुम्ही? हो म्हणणार का तुम्ही अधिकारी नव्हता? हा?
अधिकाराचा विषयच नाही राहिला इथं.
अहो, काय बोलता तुम्ही? एखादा माणूस जातोय त्याचं गांभीर्य नाही तुम्हाला. हा?
माझी नोकरी गेली तरी चालेल, काय हरकत नाही. माणसाचा जीव महत्वाचा.
हे रेकॉर्डिंग नका करू.
थांबा थांबा.
ए,
हो, साहेब, बोला, रिपीट.
मी बोलतो.
परत बोला साहेब.
नाही नाही नाही, बोला बोला
बोला बोला साहेब.
नरभक्षक बिबट्याला या ठिकाणी शूट करण्याची परवानगी आमच्या अधिकाऱ्यांना मी तातडीनं देत आहे. मला काही हरकत नाही.
कोणाला देत आहे?
हा?
कोणाला देत आहे?
आमच्या अधिकाऱ्यांना.
अधिकाऱ्यांना.
अधिकारी नाही,
अधिकारी नाही, अधिकारी नाही जाणार. जनता, जनता इथून पाहिजे. जनता पाहिजे.
शेतकऱ्यांना.
काम नाही, मंत्री बोला, तुमचं काम नाही, तुमचं काम नाही इथं. मंत्री बोला इथं, तुमचं काम नाही.
मला एक मिनिट साहेबांशी बोलू द्या.
शेतकऱ्याला द्या ना, एक तास वाघ तुमच्या हातात देतो आम्ही.
मी ना शेतकऱ्याला द्या, तुम्हाला
एक तास वाघ हातात देतो, तुम्ही घ्या. शेतकऱ्याला द्या परवानगी.
एक एक तासात वाघ हातात भेटेल वाघ. तुम्ही द्या शेतकऱ्याच्या हातात, चला सगळं. माझं ऐका, माझं ऐका एक मिनिट. ए, शांत बसा,
मागून.
गाडी.
हो, त्यांना काय
ऐका.
शांत हो, ऐका ऐका हो, सगळ्यांच्या भावना आम्हाला कळा. थांबा जरा. मनोहर शेट्टी इकडे या. हो. अरे तो हसतोय बघ. अरे हसतोय, त्याला लाज वाटते का रे?
जाऊ दे साहेब, असू दे ना.
हो.
3 तास जायला आले.
ए, ऐका, शांततेने घ्या.
अरे साहेब, असं ते त्यांच्या बघून काय ते करणार आहेत ते? अहो, घटना 3-3, 4-4 दिवसात घटना होते. 3-4 दिवसात.
यांना हात जाऊन हो ऐका, हो वहिनी, ऐका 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 ऐका.
वन मंत्री बोला.